नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Aaple Online Center YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण CAPF UPSC मार्फत यामध्ये काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की UPSC CAPF भरती 2024 म्हणजे Central Arm Police Force अशा प्रकारे या ठिकाणी हेडिंग दिलेलं असून यामध्ये पदाचे नाव आहे संयुक्त केंद्रीय सशस्त्र पोलीस दल असिस्टंट कमांडंट परीक्षा 2024 अशा प्रकारे पदाचे नाव असून आणि या ठिकाणी दिलं आहे जाहिरात क्रमांक 09/2024 CPF. तर मित्रांनो, या ठिकाणी एकूण जागा आहेत 506. अशा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जागा दिलेल्या असून 506 एकूण जागा यांनी काढलेल्या आहेत. पदाचे नाव आहे असिस्टंट कमांडंट CAC अशा प्रकारे या ठिकाणी पदाचे नाव आहे. यामध्ये मित्रांनो, अलग अलग विभाग दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, पदक्रमांक म्हणजे एक विभाग आहे BSF, याच्या जागा दिलेल्या आहेत 186. त्याच नंबर पद 2 नंबरचा आहे CRPF, याच्या 120. त्यानंतर CISF याच्या 100, त्याचप्रमाणे ITBP 58 आणि SSBच्या 42 जागा, अशा एकूण 506 जागेसाठी यांनी भरती काढलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे क्वालिफिकेशन. क्वालिफिकेशन हे कोणत्याही शाखेतील पदवी असणे आवश्यक आहे. जर का तुम्ही एनी ग्रॅज्युएट असाल कोण्याही फॅकल्टीमध्ये, तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्ट असाल तर. मित्रांनो, याची तुम्हाला डिटेल माहिती हवी असेल तर आपली PDFची आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध होतील. त्यानंतर या ठिकाणी दिलं आहे की क्वालिफिकेशन म्हणजे शारीरिक पात्रता. तर या ठिकाणी पुरुषांसाठी 165 सेंटीमीटर उंची असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे छाती 81 ते 86 सेंटीमीटर, त्याचप्रमाणे वजन दिलेलं आहे 50 किलो, 50 kg. त्यानंतर महिलांसाठी हाईट मागितले 157 सेंटीमीटर आणि वजन मागितलं आहे 46 kg. अशा प्रकारे यांनी फिजिकलचा क्रायटेरिया ठेवलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलं आहे की वयाची अट. वयाची अट हे 1 ऑगस्ट 2024 रोजी 20 ते 25 वर्ष असणे आवश्यक आहे. परंतु जर का तुम्ही SC ST असाल तर 5 वर्ष सूट आहे आणि OBC 3 वर्ष या ठिकाणी सूट दिलेली आहे. म्हणजे मित्रांनो, 1 ऑगस्ट 2024 रोजी 20 ते 25 वर्ष असणे आवश्यक आहे आणि 5 वर्ष SC STला सूट आहे, त्याचप्रमाणे 3 वर्ष OBCला. जर का तुम्ही वयामध्ये बसत असाल तर या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलं आहे की नोकरीची ठिकाणे संपूर्ण भारत राहणार आहे आणि फी आहे जनरल आणि OBCला 200 रुपये. त्याचप्रमाणे SC, ST आणि महिलांना फी नाही. महिला या ठिकाणी कुठल्याही कॅटेगरीची असो, ओपनची असो किंवा SC, ST, OBC असो, या ठिकाणी तुम्हाला महिलांसाठी फी नाही आहे आणि जनरल आणि OBCला 200 रुपये या ठिकाणी फी ठेवलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 14 मे 2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी लेखी परीक्षा होणार तुमची 4 ऑगस्ट 2024 रोजी. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉबसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. जर का तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये इंटरेस्ट असाल, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सोडस. जर का व्हिडिओमध्ये काही समजलं असेल तर तसे कॉमेंटमध्ये कळवा, त्याचा रिप्लाय या ठिकाणी तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.